नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. मी आता सध्या साताऱ्यावरून कराडला निघालो आहे आणि तुम्हाला माहिती आहे की साताऱ्यावरून कराडला जाताना तासवडे एक टोल नाका आहे. यापूर्वी मी त्या टोल नाका संदर्भात एक माझी व्हिडिओ व्हायरल केली होती. मी त्या टोल नाक्याच्या ऑफिसमध्ये बसलो होतो. विषय असा आहे की मागचा जो आणेवाडीचा टोल नाका आहे तिथून हा साताऱ्याचा तासवड्याचा टोल हा सुमारे पंचावन्न किलोमीटर अंतरावरती आहे. एक तरी नितीन गडकरी साहेबांनी सांगितलं की साठ किलोमीटरच्या अंतरावरती कुठलाही टोल नसावा, असं असताना हा टोल त्या ठिकाणी आहे. म्हणून आज त्या टोल नाक्याच्या ऑफिसमध्ये जाऊन मी तीन तक्रार केलेली आहेत. दुर्दैवानं आमचा मॅनेजर हा अवेलेबल नाही असं सांगितलं आहे. मी त्यांना म्हटलं की मी या कराड ठिकाणी राहतो, मला लोकल लेवलचा पास द्या, तर त्यांनी मला शंभर कारणं सांगून माझा लोकल लेवलचा पासही नाकारला आहे. त्यामुळे पंच्याहत्तर रुपये जो टोल आहे जाता येता, जो वर्षानुवर्ष कराडकरांची सातारकरांची मोठ्या प्रमाणात लूटमार होत आहे. कारण की दोन टोल नाक्याचं अंतर हे साठ किलोमीटर असेल तर गडकरी साहेबांनी सांगितलं की टोल देऊ नके देऊ नये, परंतु हा पंचावन्न टोल मीटरवरती Toll Plaza हा चालू आहे. मला त्यांनी विविध खोटं एक्सप्लेनेशन दिलं, पण दोन हजार आठचा जो गॅझेट आहे या नॅशनल हायवे संदर्भात त्यातला सेक्शन आठ क्लॉज दोन हा क्लिअर कट म्हणतोय की विदिन सिक्स्टी किलोमीटर कुठलाही Toll Plaza अलाउच नाही. आणि तुम्हीही मित्रांनो बांधवांनो चेक करू शकता की नॅशनल हायवेचं टोल प्लाझाचं गॅझेट आहे त्यातला सेक्शन आठ दोन साठ किलोमीटर अंतरावर कुठलाही टोल नसला पाहिजे, तरीही illegal टोल वसुली मोठ्या प्रमाणात चालू आहे. दुसरं, विदिन ट्वेंटी किलोमीटरमध्ये रेडियस असलेल्या स्थानिकांना पास देण्याची सुविधा आहे. आज माझं बिल जर इलेक्ट्रिसिटी बिल असेल लोकल लेवलचं आणि मी जर ओनर नसेल, कारण हल्ली गाड्या कोणी कुठून घेतं, माझी गाडी समजा एम एच चौदा असेल, एम एच बारा असेल, पण मी राहतो कराडमध्ये, ह्यांना काय देणं घेणं आहे की माझी गाडी एम एच बारा पासिंग आहे, एम एच चौदा पासिंग आहे. ह्यांचं असं म्हणणं आहे की तुमची गाडी एम एच पन्नासच पाहिजे. हे असं कुठल्याही कायद्यात नमूद न करताना अशा स्वरूपाची खोटी टोल वसुली, चिटिंग ह्या सामान्य नागरिकांमार्फत मोठ्या प्रमाणात तासवडे टोल नाका करत आहे. मी काही त्या संदर्भात व्हिडिओ काढलेले आहेत. मी समोर तिकडे सुमारे दीड ते दोन तास बसलो. आमचा मॅनेजर सुट्टीवर आहे म्हटले, पण खाली एक मॅनेजर बसला होता. नंतर जाताना मला भेटला. अतिशय निर्लज्जपणाची वागणूक माझ्यासारख्या वकिलांना त्यांनी दिली. दुर्दैव सामान्याच्या बाबतीत काय घडत असेल कोणीतरी राजकारणी गुंडा असेल तर हे टोल माफी करतात, त्यांना टोल सोडतात. पण सामान्य नागरिकांनी जागृत होण्याची गरज आहे. कायदेशीर बोलतोय मी, कायद्याच्या चौकटीत बोलतोय. मी म्हटलं की माझ्याकडे कराडचा रेसिडन्स असलेला प्रूफ आहे, तर ते म्हणे नाही, गाडीही नावावरती पाहिजे, तुमचा आर सी बुक तुमच्यावर नावावरती पाहिजे. मी म्हटलं असं कुठं लिहिलं दाखवा. त्यांच्या फॉर्ममध्ये any one document is require असं म्हटलंय. जर ओनर नसेल तर कम्पेटंट तुमचा ॲफिडेविट पाहिजे. You are the not owner but residence of this place, म्हणजे कराडमध्ये किंवा वीस किलोमीटर डायमीटरवरती. आज माझं घर कराडमध्ये आहे. माझी जर प्रॉपर्टी टॅक्स रिसिप्ट समजा कोणाच्या ना फॅमिलीच्या नावावरती असेल, वडिलांच्या नावावरती असेल, तर मी लायबल त्याला झालं पाहिजे. पण ह्यांचं असं म्हणणं तसं नाही आहे की गाडी पण त्याच्या नावावरती पाहिजे, त्यांच्या नावावरती R C R C book नावावरती ओन पाहिजे, आधार कार्डचा ॲड्रेस त्याच्या नावावरती पाहिजे, असं सगळं त्या नावावरती पाहिजे. पण दुर्दैवानं या सगळ्या ह्या टोलची जी वसुली चालली illegal फार मोठ्या प्रमाणात चालली आहे. गडकरी साहेब बोंबलतात, ओरडतात, त्यांना देणं घेणं नाही आहे. प्रचंड प्रमाणात लूट चालली. तुम्ही पण आता गुगलला टाकून सर्च करा, Tasarde toll plaza to Anewadi toll plaza अंतर सर्च करा, प्रॉपर सर्च करा. तो एक फिरून मार्ग दाखवतो, तो एकसष्ट किलोमीटर दाखवतो, पण प्रॉपर जर तुम्ही तासवडे टोल नाक्यावरती आलाय आणि तिथून जर डिस्टन्स काउंट केलं तर फक्त पंचावन्न किलोमीटर आणेवाडी टोल नाका आहे. आपल्या बाबतीत जे होतंय ते अतिशय चुकीचं होतंय. मला वाटतं त्याची दखल आपण सर्वांनी, कराडकरांनी, सातारकरांनी घेतली पाहिजे. हा टोल illegal टोल आहे आणि अशा तीन कंप्लेंट मी केलेल्या आहेत. माझ्याकडे ह्या ठिकाणी रिसिप्ट आहेत. मला आज हे अधिकारी कुठल्या स्वरूपात उत्तर द्यायला तयार नाही. मी तुम्हाला रिसिप्टही दाखवतो, त्याच्या सगळ्या रिसिप्ट आहेत. ही रिसिप्ट क्रमांक एक illegal टोलची वसुली करतायत. रिसिप्ट क्रमांक दोन ही जी आहे की नॅशनल हायवेचं नोटिफिकेशन काय म्हणतंय, आणि रिसिप्ट क्रमांक तीन मला लोकलचा पास तुम्ही नाकारताय. या तिन्ही रिसिप्ट आहेत. ह्याचं उत्तर कोण देईल? तर कोणतरी बेलापूरमध्ये त्यांचं हेड ऑफिस आहे, एन एच आहे, ते देईल. हे कॉन्ट्रॅक्ट गेलंय ते अदानीला, अदानीचा ह्यांचा काही संबंध नाही म्हणतात. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, ही लूटमार गेल्या अनेक वर्ष चालू आहे, पण दुर्दैवाने लोकांना माहीत नाही. आज किमान त्या नितीन गडकरींनी साठ किलोमीटरचं सांगितलं आणि एक कायद्यात नमूद आहे. दोन हजार आठचा जी आर जर तुम्ही पाहिला नॅशनल टोल हायवेचा, त्या गॅझेट आहे सेक्शन आठ दोन, त्यामध्ये क्लिअर कट म्हटलंय की सिक्स्टी किलोमीटरमध्ये Toll Plaza नसला पाहिजे. हे काही चुकीचं उत्तर देत आहे की आमची रेंज बासष्ट किलोमीटरची आहे, त्रेसष्ट किलोमीटरची आहे. दादा मी म्हटलं मी ॲडव्होकेट आहे म्हटलं, आणि त्यामध्ये लिहिलं आहे toll plaza within sixty kilometre नसला पाहिजे. त्यामुळे illegal वसुली मी उद्यापासून टोल देणार नाही म्हटलं. दुर्दैवानं मला जी वागणूक दिली अतिशय निकृष्ट दर्जाची दिली. मी एक जागरूक नागरिक, जागरूक कराडकर, मी जबाबदार वकील म्हणून हे तुम्हाला मी सांगतोय, तुम्हीही चेक करा.
तासरवाडी टोल नाक्यावरती आल्यानंतर आणेवाडी टोल नाक्याचं अंतर चेक करा आणि प्रत्येकाने या संदर्भात तक्रारी केली पाहिजे. मी तर म्हणतो ही फौजदारी प्रकरण झाली पाहिजे. आमच्या कराडकरांची अनेक वर्षापासून तुम्ही खोटी लूट करत आहात, मोठ्या प्रमाणात दरोडा टाकला आमच्या पैशावरती तुम्ही. त्यामुळे सगळ्या नागरिकांनी सजग राहिलं पाहिजे, आपला निषेध नोंदवला पाहिजे. कंप्लेंट आहे, कंप्लेंट बुक तिथे कंप्लेंट नोंदवा. आणि अतिशय खराब रस्ता, अजून बघतो रस्त्याची कामं चालू नॅशनल हायवेची, आणि कसली टोल वसुली करता, जागोजागी खड्डे आहेत तरी हे टोल वसुली करता. अतिशय चुकीची चुकीची टोल वसुली या ठिकाणी चालू आहे. आणि त्या संदर्भात मी पुढचा व्हिडिओ मी टाकतोय. माझे संभाषण चालू आहे, मला लोकल लेवलचा पास द्यायला तयार नाहीत. मी म्हटलं अहो तुमचं रस्त्याचं काम पूर्ण नाही आहे, तुम्ही टोल वसुली कशी करता? पण फक्त दादागिरीची भाषा. या महाराष्ट्रामध्ये सामान्य नागरिक दादागिरीचं उत्तर त्याच्या मतपेटीतून देत असतो. जर वेळ सुधारली नाही तर ह्यांनाही घरचा रस्ता दाखवला पाहिजे. माझा जो तीनशे पंधरा रुपयाचा लोकलचा पास मला दिला नाही, माझ्याकडे प्रूफ आहेत, रेसिडेन्स ऑफ the Karad, पण तो नाकारतायत. याचं कारण काय? कारण की ह्यांना पैसे लुबाडायचे आहेत, लूट करायचे आहे. त्यासाठी तुम्ही कोणतरी दादा असलं पाहिजे, गुंड असलं पाहिजे किंवा मोठा राजकारणी असलं पाहिजे. सामान्य माणसांचं हे ऐकत नाहीत. सामान्य माणसाला व्ही आय पी पास नसतो, सामान्य माणूस हा पिचून मरतो आणि त्यांच्या मोठमोठ्या लोकांच्या गाड्या निघून जातात आणि आपल्या गाड्या मात्र टोल भरत असतात. या टोलचा झोल हा कराडकरांनी स्वतः अनुभवा, सातारकरांनी स्वतः अनुभवा. आणि जी मी बोलतोय त्यामध्ये तथ्य आहे, तुम्ही पहा, ह्या सर्व तथ्यन गोष्टी आहेत. आणि या गोष्टीचा आपण एक दक्ष नागरिक म्हणून आणि मी स्वतः एक जागृत वकील म्हणून निषेध करतो. याच्या विरोधात एफ आय आर नोंद करण्याची मागणी मी करतो. आणि हे व्हिडिओ ऐकतात आणि परत कमेंट करतात, पण पोलिसांनी यावरती सुमोटो कॉग्निझन्स घ्यावा. तळबीड पोलीस स्टेशन या ठिकाणी येत आहे, तळबीड पोलीस स्टेशनने सुमोटो कॉग्निझन्स घ्यावा आणि याला चारशे वीस चिटिंग लबाडी सारखे गुन्हे दाखल केले पाहिजेत. illegal ॲक्टिव्हिटी चालले, illegal खुलेआम लूटमार चालले. पहिल्या वेळी आपण गोष्ट ऐकायचो, तो एक अंगुलीमाल होता, तो सगळ्यांना लुटायचा. हे जागोजागी टोल रुपये अंगुलीमाल आपल्या खिशाची लूट करतायत, आपली खिशातले पैसे ऑटोमॅटिक काढून घेतायत. हे असले या कलयुगातले अंगुलीमालांना धडा शिकवला पाहिजे असं मला वाटतं. एवढंच बोलतो, थांबतो. जय शिवराय, धन्यवाद.